या बातमीचे प्रायोजक आहेत ओंकार प्लास्टिक इंडस्ट्रीज. शेती उपयोगी साहित्य, शेती संबंधी साहित्य आणि इतर साहित्य होलसेल दरात मिळण्याचे जुन्नर तालुक्यातील एकमेव ठिकाण.
गोंदिया जिल्ह्यातील अर्जुनी मोरगाव या ठिकाणी 11 आणि 12 फेब्रुवारी 2024 रोजी अवकाळी पावसानं हजेरी लावली. या अवकाळी पावसामुळे जिल्ह्यातील अर्जुनी मोरगाव तालुक्यातील काही भागांमध्ये हलक्या स्वरूपाची गारपीट आणि पाऊस पडल्यानं मोठ्या प्रमाणात शेतीचं नुकसान झालं असून अर्जुनी मोरगाव तालुक्यातील 17 गावातील मका, हरभरा, उडीद, काही प्रमाणात भाजीपाला पिकाचं नुकसान झालंय. यामध्ये जवळपास 90 हेक्टर जमिनीवरील शेतकऱ्यांच्या पिकांचं नुकसान झालं असून यामध्ये अंदाजे 318 शेतकऱ्यांना याचा फटका बसलाय. या सगळ्याचा प्राथमिक अहवाल तयार करण्यात आला असून जिल्हा प्रशासनाकडे याची नुकसान भरपाईची माहिती देण्यात आली आहे.
सर, जो 11 ते 12 फरवरीला पाऊस झाला अर्जुनी मोरगाव तालुक्यामध्ये, त्यामध्ये मोठ्या प्रमाणे वादळी वाऱ्या, त्याचप्रमाणे गारपीट पण आली आणि तालुक्यामध्ये जवळपास 17 गावं अशी आहेत की त्याच्यामध्ये नुकसान झालेली आहे आणि त्या नुकसानीमध्ये मका पीक आहे, हरभरा पीक आहे, उडीद पीक आहे आणि थोड्या प्रमाणामध्ये भाजीपाला पीक आहे. याच्यामध्ये बघितलं सर तर जवळपास 90 हेक्टर अंदाजित क्षेत्र मध्ये नुकसान झालेली आहे आणि त्याच्यामध्ये जे बाधित शेतकरी आहेत जवळपास 318 शेतकरी आहेत आणि ह्या सर्व नुकसानीचा आपण प्राथमिक नजरअंदाज अहवाल करून श्रेणी जिल्हा स्तरावर पाठवलेला आहे.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 Taas, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.